खरं तर मनोज दारांगीची ती नऊ टक्के असू शकते कारण मनोज दारांगीचे दुसऱ्या तिसरे ज्या जारांगी पंधरा पंधरा दिवस उपोषण करत होता त्यावेळी त्याची तब्येत खालावत होती ना आता तिसऱ्या दिवशी तब्येत कसं काय खालावू शकते असं जरांगे अस्तित्वासाठी लढतोय स्वतःचं अस्तित्व मराठा समाजातून संपलेलं आहे मराठा समाजामध्ये त्याला म्हणजे काउंटर करण्यासाठी सुरेश धस नावाचा माणूस मराठा समाजाचा नेता झाला आहे आणि सुरेश दस नेता झाल्यामुळं मनोज जरांगीला आता झोप येत नाही म्हणून मनोज जरांगीनी सामूहिक उपोषणाचं नाटक केलं खरं तर सामूहिक उपोषण करण्याची सुद्धा वेळ जरांगेला का आली कारण आज मराठा समाजाचे लोक त्याच्या पाठीशी राहिले नाहीत त्यामुळं कुठेतरी सामूहिक उपोषण म्हणून अनेक लोक बोलवायचे त्यामध्ये पाच पन्नास लोक जरी त्या उपोषणाला आले तर पाच पन्नास लोकांची कुटुंबीय असतील त्यांचे नातेकोते ती लोक गोळा करून कुठेतरी दोन पाचशे लोक गोळा करण्याचा हा के विरवाना प्रयत्न आहे परंतु ज्यावेळी जरांगेची क्रेज होती त्यावेळेस लाखो लोक त्या उपोषणाला येत होते आणि आता जर शेदोशे शे लोक त्या उपोषणाच्या ठिकाणी येत असतील तर जरांगे संपलेला आहे आणि आता मराठा समाजचा नेता सुरेश दस झालेला आहे हे सर्व मराठ्यांना कळाले त्याच्यामुळे जरांगीने आता किती फडफड केली तर जरांगे संपलेला आहे आणि येणाऱ्या काळात जरांगीचं नामनिषण मिटलेलं दिसेल तुम्हाला मला सांगा की सध्या जिल्ह्यामध्ये जमावबंदी लागू आहे हेच मला कळत नाही की ज जमावबंदी आणि शस्त्रबंदी लागू असताना जरांगेला जरांगेच्या उपोषणाला परमिशन कोण देत आहे कोण जरांगीला लाव जरांगीची लाड करतोय जरांगीला कोण हाताशी धरत आहे माझी प्रशासनाला या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना कळकळीची विनंती की तुम्ही जरांगीवर असं कठोर शासन होईल अशी गुन्हे दाखल करा जरांगीच्या मुश्क्या तिथून आवळल्या पाहिजे खरंतर जिल्ह्यातली तुम्ही कायदा सुव्यवस्था बिघडू पाहत आहेत का येणाऱ्या काळात जर असे तुम्ही जर एकशे चौवेचाळीस लागू असेल त्यावेळी जर आंदोलन केलं तर तुम्ही अनेक छोट्या छोट्या समाजातील लोकांवर गुन्हे दाखल करतात आणि जरांगीला वेगळा न्याय आणि गरीब लोकांना वेगळा न्याय हे चालणार नाही त्यामुळे जरांगीच्या आंदोलनावर गुन्हा दाखल झाला पाहिजे प्रमुख गुन्हा जेवढे त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि दुसरी गोष्ट जरांगेच्या आंदोलनाच्या आसपास जेवढे लोक बसतील पूर्ण सीसीटीव्ही कॅमेऱ्यात पाहिजे त्याचं पूर्ण सीसीटीव्ही फुटेज एस पी ऑफिसला आणि कलेक्टर ऑफिसला दिसलं पाहिजे कारण ते कधी काजू बदाम खाऊ शकतात कधी जेवण करू शकतात कारण खाऊन पिऊन उपोषण करण्याची जरांगेला सवय आहे त्यामुळं जरांगीवर विश्वास ठेवून चालणार नाही आणि जारांगीला सरकारी डॉक्टरांशिवाय दुसऱ्या डॉक्टरांना तपासणीला परवानगी देण्यात येऊ नये अशी आमची विनंती आहे